नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बिग बॉस मराठीचे खरे चाहते असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बिग बॉस मराठी सहाची यंदाची थीम आहे जबरदस्त, धक्कादायक आणि पूर्ण गेम बदलणारी. तुम्ही पाहत आहात झटपट सिरियल अपडेट, जिथे मिळतात सगळ्यात आधी मराठी मनोरंजनाच्या मोठ्या अपडेट्स. मित्रांनो, बिग बॉस मराठी सहाचं बिगुल वाजलं आहे आणि अवघ्या काही दिवसात हा धमाकेदार शो सुरू होणार आहे. Riteish Deshmukh पुन्हा एकदा या सीझनचं सूत्रसंचालन करताना दिसणार आहे आणि यंदा बिग बॉसचं घर असणार आहे पूर्ण वेगळं. यंदाची थीम काय आहे तुमच्या डोक्यात प्रश्न असेल ना, तर ऐका. बिग बॉस मराठी सहा थीम स्वर्ग आणि नरक. होय मित्रांनो, यंदाचा सीझन हिंदी बिग बॉसच्या सुपरहिट कॉन्सेप्टवर आधारित असल्याची माहिती समोर आली आहे. घरात जाणारे एंट्री रूल महाद्वार. यंदा बिग बॉस घरात महाद्वार असणार आहे आणि तेच असणार सर्वात मोठं आकर्षण. ह्या महाद्वारातूनच स्पर्धकांचा प्रवेश होईल आणि यात गेल्यावर दोन वाटा असतील, स्वर्ग आणि नरक. कोण जाईल स्वर्गात आणि कोणाला नरकात राहावं लागेल हे ठरणार आहे बिग बॉसच्या खेळावर. काय बदलणार गेममध्ये? मित्रांनो, या थीममुळे स्पर्धकांमध्ये फूट, जबरदस्त ड्रामा, नवीन टास्क, मानसिक गेम, पॉवर आणि अपमानाची लढाई हे सगळं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्वर्ग आणि नरक थीम कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच बिग बॉस मराठी सिरियल आणि सेलिब्रिटी अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.